नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर कोणाकोणाला असे चटपटीत पदार्थ खायला आवडतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण अगदी चटपटीत कमी तेलामध्ये पण पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण स्वीट कॉर्न टिक्की बनवणार आहोत. त्यासाठी ते मी 1 कप उकडून घेतलेले स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. त्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. याची पेस्ट बिलकुल करायचं नाही, अगदी थोडंसं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आणि आता वाटून घेतलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आपण एक गाजर घेतलेला आहे आणि गाजर आपल्याला खिसून टाकायचं आहे. बारीक खिसणीने आपल्याला गाजर यामध्ये खिसून टाकायचं आहे. एक गाजर खिसून टाकल्यानंतर यात मी बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हळद टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा अख्खे जिरे टाकून घेतलेले आहेत. अख्ख्या जिऱ्याऐवजी तुम्ही धणे जिरे पावडर टाकून घेतलं तरी चालेल. त्यानंतर एक बटाटा मी उकडून घेतलेला होता, तो बटाटा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अगदी 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ टाकून घेतलं तरी चालेल. आणि सगळं मिश्रण हे एकजीव करायचं आहे आणि मिश्रण एकजीव झाल्यानंतर याची आपण टिक्की बनवून घेणार आहोत. आज आपण गोल टिक्की बनवणार नाही तर थोडासा वेगळा आकार देऊन घेऊया. त्यासाठी एक गोळा घ्यायचा आहे आणि हाताने थोडासा असा लांबट करून घ्यायचा आहे आणि त्याची टिक्की बनवून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला हवे असेल तर तुम्ही गोलसुद्धा टिक्की बनवून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने ते सगळी टिक्की बनवून घेतलेली आहे. आता आपण याला तळणार नाही तर आपण फक्त याला थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे आलटून पालटून छान त्याला भाजून घेणार आहोत. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये अगदी एक 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल सगळीकडे थोडंसं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर जी आपण टिक्की बनवून घेतलेली होती ती टिक्की यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि अगदी 1-2 मिनटानंतर याला आपण पलटून घेणार आहोत. खालून थोडीशी छान भाजल्यानंतर याला आपण पलटून घेऊया. ही टिक्की आपल्याला एकदम कमी गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे किंवा फ्राय करून घ्यायची आहे. मस्त असा टिक्कीला कलर येतो. आपण याला पलटून घेऊया आणि दोन्ही साईडने छान मस्त कलर येईपर्यंत आपण ही टिक्की भाजून घेतलेली आहे किंवा फ्राय करून घेतलेली आहे. खूप मस्त होते, तुम्ही पाहू शकता कलर पण अगदी मस्त आलेला आहे. दिसायला जितकी छान दिसते खायला तितकीच चवदार आणि पौष्टिकसुद्धा होते. अशा पद्धतीची टिक्की तुम्ही मुलांना नाश्त्यामध्ये किंवा डब्यामध्ये दिले तरी मुले आवडीने नक्कीच खातील. मुलांना काय हो, मोठेसुद्धा आवडीनेच खातील.
आता आपण याला काढून घेऊया. टिक्की आपली छान दोन्ही साईडनी भाजलेली आहे. मी इथे काढून घेतलेली आहे आणि हे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसती खाल्ली तरीही चालेल. यातली एक टिक्की मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.